संध्याकाळी ते नागपूरला जात आहेत. दरम्यान पुढचे अपडेट येत आहेत. सोलापूर उत्तर भाजपचे विजयकुमार देशमुख जे आहेत ते आघाडीवर आहेत. भिवंडी पूर्व सपाचे रईस शेख 23,000 मतांनी आघाडीवर आहेत.
तर मलबार हिलमधून भाजपचे मंगल प्रभात लोढा हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत.
मलबार हिल
पहिल्या फेरीपासून त्यांनी आपली आघाडी राखून ठेवली होती. वडाळ्यामध्ये कालिदास कोळंबकर हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत.
तर तिकडे कोथरूडमध्ये भाजपचे चंद्रकांत पाटील हे आघाडीवर आहेत, विजयाच्या उंबरठ्यावर आहेत आणि त्यांचा विजय आता जवळपास निश्चित मानला जातो. एक छोटी कमेंट आपण मृणालिनी ताईंची घेऊया. मगाशी अर्धवट राहिली होती कमेंट, एक छोटी कमेंट.
मला कमेंटपेक्षाही एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो हाकेंना विचारायचा आहे. पूर्णतः काँग्रेसचं चित्र असलेल्या महाराष्ट्रामध्ये आज भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने महायुतीने मिळवलेला विजय हा अत्यंत लक्षणीय आहे. त्यामागे महिलांचं मतदान आहे, त्यामागे उजव्या परिवाराची मेहनत आहे आणि त्यामागे ओबीसी समाजाने केलेले प्रयत्न आहेत.
बर
हे प्रयत्न कसे होते आणि पहिल्यांदाच ओबीसीमधले सगळे गट माळी, वंजारी, धनगर यांनी एकत्र मतदान केलं का आणि ते भाजपला केलं का?
ठीक आहे, घेऊया.
याचं उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे, पण आपण अमरावतीमध्ये जाऊयात. रवी राणा यांच्या निवासस्थानाबाहेरून सध्या प्रणय निर्माण आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणय, रवी राणा यांनी आपली आघाडी सातत्यानं कायम ठेवलेली आहे, त्यांच्यासाठी हा विजय अत्यंत महत्त्वाचा आहे. कसं वातावरण आहे सध्या तिथे?
खूप जल्लोषाचं वातावरण आहे. रवी राणाच्या घरासमोर मोठ्या हजारोंच्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते जमा झालेले. मी आमदार रवी राणा यांच्या घरासमोर आहे आणि रवी राणा यांचे हे 30,000 मतांनी आघाडीवर आहे, त्यामुळे त्यांचा विजय जवळपास निश्चित झाल्याचं म्हटलं जाते. त्यांचे कार्यकर्ते उत्साहात आहे, नारेबाजी देत आहे. एक रवी राणा रवी राणा असे जल्लोषात त्यांचं नारेबाजी सुरू आहे आणि थोड्याच वेळात नवनीत राणा आणि रवी राणा हे घरात त्यांच्या खाली येणार आहे आणि माध्यमांना प्रतिक्रिया देणार. परंतु एक खूप मोठा जल्लोष आमदार रवी राणा यांच्या घरासमोर. आपल्यासोबत काही कार्यकर्ते.
तर वडाळ्यामध्ये कालिदास कोळंबकर विजयी झालेले आहेत. सातत्यानं हजारोंच्या संख्येनं लीड घेऊन त्यांनी आपली आघाडी कायम टिकवून ठेवलेली होती आणि कालिदास कोळंबकर वडाळ्यामध्ये विजयी झालेले आहेत. राजकारणाचा एक प्रदीर्घ अनुभव त्यांच्या गाठीशी आहे आणि तोच राजकारणाचा अनुभव या निवडणुकीमध्ये फळाला आला, कारणीभूत ठरला असं म्हटलं तर ते गैर ठरू नये. तर गिरीश महाजन जामनेरमधून विजयी झालेले आहेत. भाजपचे संकट मोचक म्हणून ज्यांना पाहिलं जातं ते गिरीश महाजन जामनेर.
मला असं वाटतं अश्विन, न्यूजरूम मध्ये आता हा ढोलताशांचा गजर असाच सुरू राहील, कारण का निकाल येऊ लागलेले आहेत, कोण विजयी कोण पराभूत कळू लागलेले आहे.
निकाल यायला लागलेत.
अश्विन,
खरं आहे, त्याच्यामुळे आतापर्यंत जामनेरमधनं गिरीश महाजन, त्यानंतर वडाळ्यातनं कालिदास कोळंबकर, त्यानंतर अदिती तटकरे हे तीन निकाल अधिकृत निकाल समोर आलेले आहेत. तर तिकडे कर्जत जामखेडची देखील अपडेट येते, ती काय अपडेट आहे आपण बघूया.
तर कर्जत जामखेडमध्ये सातव्या फेरी अखेर रोहित पवारांनी आघाडी घेतलेली आहे. 6 फेऱ्या झाल्या होत्या, रोहित पवार पिछाडीवर होते, राम शिंदे आघाडीवर होते, पण रोहित पवार यांनी आता सातव्या फेरी अखेर आघाडी घेतली. अर्थात ही आघाडी ते टिकवून ठेवू शकतात हे पाहणं महत्वाचं आहे. कोथरूडमधून चंद्रकांत पाटील सध्या विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात होते. पहिला निकाल माझाच्या हाती लागला. अदिती तटकरे विजयी झाल्यात, कालिदास कोळंबकर विजयी झालेत आणि त्याच्या पाठोपाठ गिरीश महाजन विजयी झाल्याचं कळतंय. तर रावेरमध्ये भाजपच्या उमेदवाराचा विजय निश्चित मानला जातोय. गिरीश महाजन विजयी झालेले आहेत जामनेरमधून. अश्विन,
आणि तिकडे बागलाणमध्ये भाजपचे दिलीप बोरसे 50,000 मतांची मोठी आघाडी आहे. अंधेरी पश्चिम भाजपचे अमित साटम 11,000 मतांची आघाडी आहे. श्रीरामपूर काँग्रेसचे हेमंत ओगले 7,000 मतांची आघाडी आहे. त्यामुळे आता ज्या आघाड्या समोर येतात त्या मोठ्या आहेत, 5 ते 7 हजारांच्या मार्जिनच्या आहेत आणि ती आणखी जर आघाडी वाढत गेली तर त्या उमेदवाराचा विजय हा जवळपास निश्चित मानला जाईल. मात्र सध्याच्या घडीला 3 अधिकृत निकाल समोर आलेले आहेत. वडाळ्यामध्ये कालिदास कोळंबकर, त्यानंतर अदिती तटकरे आणि त्यासोबतच जामनेरमध्ये गिरीश महाजन हे 3 निकाल समोर आले.
सध्या कागलमधून पाहतोय समरजित घाटगे पिछाडीवर असल्याचं दिसतंय. काटे की टक्कर कागलमध्ये पाहायला मिळत होती, जसं तू म्हणालास की सीसॉ बॅटल तिकडे पाहायला मिळत होती. कधी हसन मुश्रीफ आघाडीवर होते, कधी समरजित घाटगे. सध्या समरजित घाटगे पिछाडीवर आहेत. पलूस कडेगावमधून सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार पिछाडीवर आहेत. अकोला पूर्व रणधीर सावरकर विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचं कळतंय. तर संभाजीनगर पूर्वमध्ये इम्तियाज जलील यांनी 50,000ची आघाडी घेतली. अश्विन, अतुल सावे जे विद्यमान मंत्री आहेत ते चौथ्या नंबरवर होते आणि इम्तियाज जलील यांनी आपली आघाडी अजूनही तशीच टिकवून ठेवलेली आहे. भाजपचे अमित साटम 11,000 मतांनी आघाडीवर आहेत, तर काँग्रेसचे हेमंत ओगले 7,000 मतांनी आघाडीवर असल्याचं दिसतंय. सातव्या फेरी अखेर रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये आघाडी घेतली. गेल्या 6 फेऱ्यांमध्ये ते पिछाडीवर होते, राम शिंदे आघाडीवर होते. ठाकरे गटाचे सत्यजित पाटील 3,700 मतांनी आघाडीवर शाहूवाडीमध्ये, तर जनसुराज्याचे विनय कोरे पिछाडीवर असल्याचं दिसतंय. मलबार हिलमधून मंगलप्रभात लोढा विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. अश्विन,
खरं आहे, त्याच्यामुळे आता अनेक ठिकाणी विजयाचे आकडे कदाचित पुढच्या काही मिनिटांमध्ये अनेक निकाल समोर येऊ शकतील, कारण कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील हे विजयाच्या समीप आहेत, तिकडे मलबार हिलमध्ये मंगलप्रभात लोढा विजयाच्या जवळ आहेत. पहिला निकाल अर्थातच मगाशी समोर आलेला होता अदिती तटकरे यांचा, नंतर गिरीश महाजन जिंकलेले आहेत, कालिदास कोळंबकर जिंकलेले आहेत. त्यामुळे सध्याचे 3 डिक्लेअर्ड रिझल्ट्स आहेत जे समोर आलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये गिरीश महाजन, कालिदास कोळंबकर आणि अदिती तटकरे. त्यामुळे तिन्ही निकाल महायुतीच्या बाजूने सध्याच्या घडीला अशी स्थिती. 218 महायुती, मविआ 58, इतर 12, भाजप 130, शिंदेची शिवसेना 54, अजित पवार 34, काँग्रेस 21, ठाकरेंची शिवसेना 19, शरद पवारांचा पक्ष 18, मनसे आणि वंचित अजून एकही ठिकाणी आघाडी नाही, इतरांच्या खात्यात 12 ठिकाणी आघाडी. तेव्हा ही सध्याची आकडेवारी.
अंधेरी पश्चिम मध्ये भाजपचे अमित साटम 11,000 मतांनी आघाडीवर आहेत. आपण भाजपचे आकडेवारी पाहिली तर 130 जागांवरती भाजपनं आघाडी घेतली आहे, म्हणजे 2014चा विक्रमही भाजपनं मोडीत काढलाय. नागपूर दक्षिण पश्चिम मधून देवेंद्र फडणवीस विजयी झालेले आहेत. प्रफुल्ल गुडधे यांचं त्यांच्यासमोर आव्हान होतं आणि नागपूर दक्षिण पश्चिम मधून देवेंद्र फडणवीस विजयी झाले. लक्ष्मण हाकेजी, जरांगेंनी अनेकदा वक्तव्य केलं होतं की नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांचा आम्ही पराभव करून दाखवू, पण देवेंद्र फडणवीस विजयी झाले.
हे बघा, नागपूरची बात सोडा, त्यांना म्हणावं घनसावंगी फक्त वाचवा आणि मराठवाड्यातल्या जागा तुम्ही वाचवा. 130 जागांचा तुम्ही नायनाट बिमोड करणार होता. मी गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्रात सांगत होतो की हरियाणापेक्षा दुप्पट पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये असेल, कारण गावगाड्यामध्ये आम्ही फिरत होतो, वाड्यावरती वस्त्यावरती तुम्ही अनालिसिस करा, आमच्या वाड्या वस्त्यावरती 1000 पोल असेल तर आम्ही 900 पेक्षा जास्त पोल हा आम्ही वळवण्यात यशस्वी झालोय. आणि आम्ही तुम्हाला बघा, तुम्ही अनालिसिस करा, आमच्या वाड्या वस्त्यावरती म्हणजे OBC 18 पगड जाती या त्यांनी लोकसभेला जी चूक झाली ती चूक भरून काढण्याचा निर्णय विधानसभेला घेतलेला होता आणि त्याचं प्रत्यंतर तुम्हाला दिसेल.
मी सरिता मॅमची एक छोटी कमेंट घेईन. सरिता मॅम, आपण पाहिलं की सातत्यानं जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली होती, एक खूप मोठा जनक्षोभ त्यांच्या विरोधात निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, पण देवेंद्र फडणवीस तर विजयी झालेच आहेत, पण भाजपला 130च्या आसपास कल मिळताना दिसतोय, आघाडी मिळताना दिसतेय.
नक्कीच बऱ्याच गोष्टी, खरं तर हे सगळं जे आपण चित्र पाहिलं त्याचा क्लायमॅक्स हा लोकसभेच्या वेळेला होता. विधानसभेपर्यंत बरंच चित्र बदललं होतं, काहीसं रणनीतीचा भाग म्हणून आणि काहीसं ऑटोमॅटिक एक बदल झाला होता. त्यातला म्हणजे अनेक गोष्टी या राज्याच्या राजकारणात व्हायला नको, पण त्या होताना आपण बघितल्या. मग एकीकडे धर्मावरूनही लोकांना एक करण्याचा प्रयत्न झाला, तर लोकसभेच्या काळात आपण पाहिलं की जातीवरून विभाजन करून मग मतं आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. खरं तर एक ग्रेसफुल ॲक्सेप्टन्स ऑफ डिफीट हे सुद्धा आपल्या राज्यात आपल्याला कमी पाहायला मिळतं. मात्र महत्त्वाचा भाग मला वाटतं प्रज्ञा हा आहे की जरांगेंना एकंदरीत निवडणुकीच्या वेळेला त्यांनी उमेदवार उभे केले नाही, याचा फायदा अनेकांचं मत हेच आहे की महाविकास आघाडीला झाला असतं. पण महत्त्वाचं म्हणजे काही भागांमध्ये ते फिरले, पण इतर वेळी ते त्यांनी काहीही वक्तव्य केलेलं नाहीये. त्यांनी जी शांतता राखली आणि मतदान आपल्या पद्धतीनं होऊ दिलं त्याचा सुद्धा नक्कीच हा परिणाम आहे. त्यामुळे कुठंतरी जरांगेंनी सुद्धा लोकशाहीची जी पद्धत आहे त्यात हस्तक्षेप केला नाही, स्वतः उमेदवार उतरवणार नाही असं म्हटल्यानंतर, आणि मला वाटतं त्याचा फायदा लोकांनी त्यांना जे योग्य वाटलं, जे हवे होते त्यांना मतदान केलं आणि तो फायदा भाजपाला झाला.
अर्थात रवी राणांची प्रतिक्रिया येते, आपण ती पाहूया.
चा विजय झालेला आहे आणि मोठी चपकार हे बच्चू कडूला खऱ्या अर्थानं जे नेते माझ्या विरोधात माझ्या मतदारसंघात उतरले होते, ज्यांनी लोकसभेचा पराभव श्रूडपणाने, अहंकाराने नवनीत राणाचा पराभव केला, त्याचा.
त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. त्यांच्यामुळे सगळ्या माझ्या बारामतीच्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानते.
वहिनी, तुम्ही खूप साधे आहात, पण जल्लोष कसं होणार?
जल्लोष चालू आहे इकडे. मी आजींना भेटायला आले होते. त्यांचे आशीर्वाद सगळ्यात महत्वाचे आहेत माझ्यासाठी आणि म्हणून मी पुण्याला होते, पुण्यावरून इथे आले आणि आजींना भेटले. आता जल्लोष बारामतीमध्ये सुरू आहे. Thank you.
बहिणी, हिंदी बोलते वहिनी का?
तर या घडीची मोठी अपडेट, वरळीमध्ये आदित्य ठाकरे पिछाडीवर गेले आहेत. 597 मतांनी पिछाडीवर गेलेले आहेत. आदित्य ठाकरे पिछाडीवर आहेत, मिलिंद देवरा तिकडे आघाडीवर आहेत. सध्याची अपडेट, मिलिंद देवरा आघाडीवर, आदित्य ठाकरे पिछाडीवर, तिसऱ्या क्रमांकावर आहेत संदीप देशपांडे. तिकडे वरळीमधली ही मोठी अपडेट येते. तर माहीममध्ये अमित ठाकरे तिसऱ्या स्थानी आहेत, सदा सरवणकर पिछाडीवर आहेत, ठाकरेंचे सावंत तिकडे आघाडीवर आहेत. एक छोटी कमेंट शीतलताईंची आपण घेऊया. शीतलताई, वरळीचा निकाल काय सांगतोय?
वरळीचा निकाल हा खरोखर ज्या पद्धतीने लागतोय, आदित्य ठाकरे पिछाडीवर.
म्हणजे आदित्य ठाकरे गेले 5 वर्ष काय काम करत होते आणि वरळीकरांचा जो क्षोभ होता हा तुम्हाला निकालातून दिसतोय. आणि परत एकदा मी सांगते की खरी शिवसेना कोण? आम्हाला तुम्ही गेले इतके वर्ष फक्त गद्दार गद्दार बोलत होतात, पण खरे गद्दार कोण आहेत आणि आमच्यावरचा हा गद्दारीचा जो शिक्का मारला होता हा पूर्ण maharashtra जनतेने पुसून गेलेला आहे. आणि मिलिंद देवराजी हे अतिशय सभ्य आणि एक अतिशय सुसंस्कृत असं नेतृत्व आम्ही तिथे दिलं होतं आणि त्याला वरळीकरांनी पाठिंबा दिलेला आहे, हे तुम्हाला दिसतंय.
बारामतीची लढाई ज्याच्यामध्ये काटेकी टक्कर म्हटलं जात होतं, पण मोठ्या मार्जिनने पुढे आहेत अजित पवार.
अरे असं कसली काटेकी टक्करण काय, या काय लढती तुल्यबळ लढतीमध्ये तुम्ही धरली, आम्ही काय धरलेली नाही. आता 38,000 मतांनी अजितदादा पुढे आहेत. कुठलंही भावनिक राजकारण त्या बारामती विधानसभेमध्ये यावेळेस चाललं नाही. आणि जे सुजान बारामतीकर होते त्यांना माहीत आहे की आपल्याला भविष्यात अजितदादाच आपल्या बारामतीचा विकास करू शकतात. त्यामुळे सर्व म्हणजे अशा अशा पद्धतीनं श्रीनिवास बापूंच्या वडिलांवर जितेंद्र आव्हाडांनी अत्यंत खालच्या पातळीवर टीका केल्यानंतर सुद्धा अजितदादा ज्या
ठीक आहे,
थोडंसं थांबवते अमोल
पद्धतीनं जनतेमध्ये
ठीक आहे.
मिटकरीजी. राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर सध्या जोरदार जल्लोष सुरू असल्याची चित्र सध्या आपण पाहतोय. अजित पवारांकडे खूप मोठं मार्जिन आहे, विजयाच्या दिशेने त्यांची घौडदौड सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अजित पवारांच्या कार्यालयाबाहेर मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. निलेश बुधावले सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, काय वातावरण आहे राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर?
काही वेळापूर्वी जोरदार फटाके या ठिकाणी वाजवण्यात आलेले आहेत आणि आता आपण पाहतोय की या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. जोरदार ढोल ताशा वाजवण्यात येत आहेत. स्वतः आमदार या ठिकाणी शिवाजीराव नलावडे या गर्जे या ठिकाणी आहेत, यासोबतच त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या वतीनं जोरदार सेलिब्रेशन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण थेट आमदारांशी बोलणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय प्रतिक्रिया आमदार, काय प्रतिक्रिया आपली?
खूप खूप आनंद होतोय. दादा का वादा पक्का वादा आहे. आम्ही 40 प्लस धरले होते, तुम्हाला पहिल्यापासून सांगत होतो 40 पेक्षा 35-40, तुम्ही तर 20-22 असे सांगत होते, पण आम्हाला खात्री होती आमचे 40 प्लस येतील, ते खरं निघालंय.
काय
अजित दादा,
हे जल्लोष या ठिकाणी आपण पाहतोय, प्रत्येक जण या ठिकाणी घोषणा देतोय.
बरोबर आहे, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे. थेट जाऊयात, नरेश म्हस्के सध्या बोलतायत.
ने उत्तर दिया है.
संजय राउत ने बोला है कि ये जो मैंडेट है वो उनको एक्सेप्टेबल नहीं है, तो उस पर क्या कहना है? संजय राउत का कहना है कि ये जो मैंडेट है वो एक्सेप्टेबल नहीं है।
ये देखो, गिरे तो भी तंगड़ी ऊपर, ये संजय राउत की स्थिति है. शरद पवार जी के उमरे, वो हमारे मराठी में कहते हैं कि उमरे झिजवतात, अशा पद्धतीने सोनिया गांधीच्या दार के बाहर खड़ा रहने वाला संजय राउत, उन्होंने उनके मुंह पे ये maharashtra की जनता ने चप्पल मारी है.
आले हे बघ, हे आले हे ते
अभी वोटों के रूप से चप्पल मारी है. कल से लोग सामने आके उनके मुंह पे.
आणि हे भोकरे.
तर सध्या विजयाचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. नवनीत राणा यांच्या निवासस्थानी विजयाचा जल्लोष पाहायला मिळतोय, कारण का त्यांचे पती रवी राणा जे युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार आहेत, महायुती पुरस्कृत, ते विजयी झालेले आहेत बडनेरा विधानसभा मतदारसंघामधून आणि त्यांच्या निवासस्थानी सध्या जल्लोष पाहायला मिळतोय, कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळते. रवी राणा, एकूणच राणा कुटुंबियांसाठी, राणा दाम्पत्यासाठी हा विजय अत्यंत महत्वाचा. आणि सध्या फोटो पाहतोय देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचा, दोघांच्याही चेहऱ्यावरती विजयाचा आनंद स्पष्टपणे दिसून येतोय आणि तो फोटो सध्या समोर आलेला आहे. एकमेकांना अभिनंदन करतानाचा हा फोटो आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांचं अभिनंदन केलं. अश्विन,
खरं आहे. आणि आता आपल्या या चर्चेमध्ये तीन आपले पाहुणे जे आहेत ते जॉईन झालेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे विकास लवांडे आहेत, त्यासोबतच राजकीय विश्लेषक जयू भटकर आणि राजकीय विश्लेषक संजय भोकरेजी देखील जॉईन झालेत. आता इथून पुढे जो आकडा समोर आहे 130च्या आसपास भाजप आहे, शिंदेकडे 55 आणि अजित पवारांकडे 35, म्हणजे भाजप तर आता स्ट्रॉंगली क्लेम करते की आमचा सीएम होणार, मग एकनाथ शिंदेचं काय?
सर्वप्रथम आपल्याला हे पाहावं लागेल की ज्या पद्धतीनं भाजपाची विजयी घोडदौड चालली आहे, त्यांचं मायक्रो प्लॅनिंग, देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले एफर्ट्स, आणि यावेळेला असं झालं की लोकसभेमध्ये सर्वस्वी सूत्र ही केंद्राकडे होती, म्हणजे दिल्लीला होती, पण दिल्लीच्या भाजपच्या श्रेष्ठ मंडळींनी देवेंद्र फडणवीस, बावनकुळे या सगळ्या टीमला जे काही एक स्वातंत्र्य दिलं होतं, फ्रीडम दिलं होतं आणि देवेंद्रजींनी जे मायक्रो प्लॅनिंग केलं होतं त्याच्याबरोबरच त्याचाच एक फलित किंवा ओबीसीने दिलेली, ओबीसी वर्गाने दिलेली मतं, इतर जी सगळी वेगवेगळ्या जाती समुदायाची जी महामंडळ स्थापन केली गेली, लाडकी बहीण, या सगळ्यांचाच परिपाक म्हणून आज BJPची घोडदौड आहे. पण त्याच्याबरोबर आपल्याला हेही लक्षात ठेवलं पाहिजे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आत्तापर्यंतच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून जो चेहरा एकनाथ शिंदेंचा लोकांच्या समोर आला, सहज उपलब्ध होणारा मुख्यमंत्री, तर तोही घटक त्यांच्या विजयाच्या कुठेतरी या सगळ्या श्रेयामध्ये आहे. आणि मला असं वाटतं म्हणजे निरीक्षणातून की आत्ताच्या घडीला देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील असं कार्यकर्त्यांचं मत आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
कदाचित उपमुख्यमंत्रीपद ते एकनाथ शिंदे साहेब स्वीकारतील, अजितदादाही एक उपमुख्यमंत्री स्वीकारतील, किंवा असंही होईल की जर BJPनं मोठेपणा दाखवला, जसं मागच्या वेळेला गुवाहाटीनंतर सगळं राजकारण झालं, 105 असूनही मुख्यमंत्री शिंदे झाले, तसंही होऊ शकेल किंवा केंद्रातही.
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बघूया कुठलं इक्वेशन समोर येते बघूया. संजय भोकरेजी आपल्यासोबत आहेत. संजय भोकरेजी, एकूणातला निकाल आणि खास करून पश्चिम maharashtra ज्याचा आपला खूप अभ्यास आहे, थोडक्यात एकूणातला निकाल आणि पश्चिम महाराष्ट्रातला परफॉर्मन्स महायुतीचा.
नाही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्ता जे निकाल बघतोय हे तसे ते सरप्राईज आहेत, कारण विश्वजित कदम यांच्यासारखा सुद्धा पिछाडीवर जातोय. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष, म्हणजे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शरद पवारांची की जे मुख्यमंत्री पदाच्या रेसमधली व्यक्ती, पण ती सुद्धा आता बऱ्यापैकी लीड होती, पण ती आता पिछाडीवर गेलीत का नाही आता दिसत नाही आहे.
बर,
परंतु आज निश्चितपणानं भारतीय जनता पक्षानं अतिशय चांगल्या पद्धतीनं जसं निकाल लागले हरियाणाचे, त्याच्यानंतर जे शिकले म्हणजे त्यांनी सावध भूमिका घेतली आणि जी व्यूहरचना केली आणि मग OBC एकत्र आणले, OBCच्या बद्दलचं राजकारण आणि शांतपणे सगळं मुत्सद्दीगिरीनं देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्व स्वीकारलं आणि त्या पद्धतीनं ते पुढे गेले, त्याचं ते यश म्हणायला काय हरकत.
ठीक आहे. ठीक आहे, हो ठीक आहे, प्लॅनिंग केलं. बर, ठीक आहे, ठीक आहे. पुढची अपडेट काहीतरी येते, भारतीकडे जाऊया.
भारतीकडे काहीतरी अपडेट आहे.
देवेंद्र फडणवीसांची चर्चा चाललेली आहे, तर आता ABP नेटवर्कशी फडणवीस फोनवर बोलले. त्यांनी अशी माहिती दिली आहे की हा जो विजय आहे हा खरोखर कल्पनेपलीकडचा आहे. इतक्या जागा येतील याची आम्हालाही कल्पना नव्हती. पुढच्या 1.5 तासात तीनही पक्ष एकत्र बसतील, त्यानंतर एकत्र पत्रकार परिषद सुद्धा होईल आणि मग पुढची रणनीती ठरेल. त्यामुळे आता काय हा जो प्रश्न आता सगळ्या महाराष्ट्राला पडलेला होता, तर ही असणार आहे पुढची रणनीती.
अर्थात थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेतली जाईल असं सांगितलं जात आहे आणि त्यानंतर पुढची रणनीती ठरवली जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी ABP नेटवर्कशी बातचीत करताना सांगितलंय. अश्विन.
खरं आहे, म्हणजे सरिता मॅडम आजच कदाचित मुख्यमंत्र्यांची घोषणा होते, कारण पत्रकार परिषद आहे का नुसतं आज फक्त विजयाचा आनंद आणि एकूणच या कामगिरीचा अनालिसिस होईल?
शक्यता अश्विन नाकारता येत नाही, पण मला वाटतं की भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे जे मित्र पक्ष आहे ते भाजपाचं जे केंद्रीय नेतृत्व आहे त्यांना ह्यात सामील करून घेतल्याशिवाय निर्णय होणार नाही. आपल्याला माहिती आहे की आजकाल असा निर्णय खरं तर फोनवर होऊ शकतो, पण नुकतीच आपणच बातमी दाखवली की उद्या राजनाथ सिंह अपेक्षित आहेत आणि जर राजनाथ सिंह येणार असतील तर एखाद वेळेला आजपेक्षा उद्यावर सुद्धा हा निर्णय जाऊ शकतो. पण एकंदरीत आकडे पाहिले तर मुख्यमंत्री चेहरा कोणाला करायचा हे जवळपास स्पष्ट आहे असं म्हणायला पाहिजे.
खरंय, जवळपास स्पष्ट आहे. केशवजी, जवळपास स्पष्ट आहे सगळं?
असं आहे राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी आता आज
मी पॉज खूप घेते त्यामध्ये.
नाही, दोघं बसलेले आहेत आणि दोघं महायुतीतच असणार आहेत, त्यामुळे काही चिंता नाही त्याबद्दल. असं आहे राजकारणामध्ये आता आज खूपच गोष्टी लवकर स्पष्ट झाल्यात. खरं म्हणजे मला आजही आता क्षणी आठवतंय की शरद पवार म्हणचं आज विधान 157 जागा मविआ जिंकणार, संजय राऊत काय म्हणत होते, आज संध्याकाळी मुख्यमंत्री क्लेम दाखल करणार, आणि त्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातला जनता, काल स्वामी तुमच्याकडे शोर आलो होतो त्यावेळी विरोधकांचं म्हणणं काय होतं आपण सगळ्यांनी ऐकलं, त्यावेळी आज एकदम जो निकाल आला त्यामुळे स्वाभाविकपणे चित्र स्पष्ट आहे.
ठीक आहे,
त्यामुळे मला वाटतं तुमच्या मनात जे स्पष्ट चित्र आहे ते प्रत्यक्षात सुद्धा लवकरात लवकर येईल.
बर. मोगमात बोललेत पण संकेत दिलेत की भाजपचाच मुख्यमंत्री आणि फडणवीस.
नाही नाही, आता तुम्हीच सांगितलंय की आता पत्रकार परिषद होणार आहे दोन्ही तिन्ही नेत्यांमध्ये आणि त्यानंतर ठरणार आहे. पण मला खूप खूप विश्वास वाटतो आणि आनंद वाटतो की एकीकडे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात 80-85 जागा लढल्यानंतर तुतारीच्या जागा बघा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्ट्राईक रेट बघा 35 जागा, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रात उभारी मारतोय, याचा मला फार आनंद आहे आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की महायुती ही घट्ट राहील, एक संघ राहील आणि समाधानकारकच आम्ही पुढं पावलं टाकू.
ठीक आहे, ठीक आहे.
तीनही पक्षाचे नेते इकडे बसलेले आहेत आणि तिघांनाही एकच प्रश्न आहे की आता जे काही चित्र दिसलं, आता जी काही आकडेवारी दिसली त्याचं श्रेय तुम्ही संघाला सुद्धा देणार का?
100% समाजामध्ये संघ, आमच्या समविचारी जे जे आहेत, मग संघ असतील, बाकी सगळे लोक असतील, किंबहुना संघांच्या ज्या पद्धतीच्या बैठका संघाने या महाराष्ट्रात केल्या, ज्या पद्धतीचं नियोजन त्यांचं होतं खूप बारकाईने, आणि एकूण राष्ट्रहिताची भूमिका संघ नेहमीच घेतो आणि त्यामुळे राष्ट्रहिताच्या भूमिकेसाठी, विकासासाठी संघ यामध्ये ॲक्टिव्ह होऊन त्यांचं काम ते करत होते.
अच्छा, ठीक आहे.
त्यामुळे त्यांचा
अमोल मिटकरीजी, तुम्ही देणार संघाला श्रेय?
आता असं आहे की मी एवढं मात्र नक्की म्हणेल की तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी घेतलेली ही मेहनत आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं जनतेमध्ये जाऊन एक विश्वास दिला की हे सरकार तुम्हाला स्थिर एक काहीतरी देऊ शकतं, त्याचा हा सर्वाचा सर्व
पण कार्यकर्ते पक्षाचे की संघाचे?
मी तर कार्यकर्ता पक्षाचाच म्हणेल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.